नमस्कार, डबल OOAcademy Pune मध्ये आपलं सगळ्यांचे या ठिकाणी स्वागत आहे. आपल्या सगळ्यांना या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर भरती अंतर्गत परीक्षा याच्याशी संबंधित नेहमीच आपण या ठिकाणी अपडेट घेत असतो. तुम्हाला या ठिकाणी माहिती आहे, अंगणवाडीसाठी किंवा ह्या परीक्षा लवकरात लवकर होण्याच्या यासाठी मी आणि बरेचशी जे महिला मंडळी आहे, अंगणवाडी आयुक्त म्हणजे I C D S आयुक्त यांना सुद्धा भेटण्यासाठी गेलो होतो, महिला मंत्री यांना सुद्धा भेटण्यासाठी गेलो होतो आणि परत सुद्धा या ठिकाणी भेटण्यासाठी जाणार आहे की जेणेकरून या निवडणुका जर झाल्या किंवा निवडणूकची आचारसंहिता लागल्यानंतर या ठिकाणी जाहिरात आपल्याला माहिती येणार नाही किंवा म्हणजे येऊ शकते, तसा नियम या ठिकाणी नाही आहे की ही परीक्षा मध्ये देता येत नाही. मात्र या ठिकाणी लक्षात ठेवा की ही जाहिरात लवकरात लवकर आली पाहिजे, कारण की आपल्या बऱ्याचशा ज्या महिला आहेत ज्यांचं स्वप्न दोन हजार तेरा पासून या ठिकाणी भंगत चाललेलं आहे. एकतर काही दोन हजार तेराला जाहिरात आली होती, अशा महिला होत्या की ज्यांचं त्या ठिकाणी अनुभव झाला नव्हता आणि दोन हजार तेरा पासून त्यांचा अनुभव झाला तर दोन हजार तेवीस चोवीस येईपर्यंत त्यांचा अनुभव संपला, म्हणजे त्यांचं वय जे आहे ते वयोमर्यादा संपलेली आहे. सरकारनं जी दोन हजार एकवीस साली जी आर दिलेला आहे वयोमर्यादेचा, किती दोन हजार एकवीस साली जी आर दिलेला आहे. दोन हजार एकवीस पासून या ठिकाणी आपण कुठलीही कार्यवाही लवकरात लवकर केलेली नाही. परिणामी या ठिकाणी आता कोर्टात केस टाकलेली आहे दोन हजार तेवीस साली. तर या दोन हजार तेवीस साली केस टाकलेली आहे, या ठिकाणी जर लवकर पडली असती तर काहीतरी या ठिकाणी आतापर्यंत कदाचित निकाल लागला असता. मात्र ठीक आहे, जे असेल ते असेल. मात्र या ठिकाणी आताही जर लवकरात लवकर केसचा निकाल लागला नाही तर या ठिकाणी ही जी परीक्षा आहे ही अशीच पुढे जाणार. त्यामुळे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी एकत्र येऊन लवकरात लवकर परीक्षा कशा घेता येतील याची आपण काय केली पाहिजे, तयारी केली पाहिजे. तर या ठिकाणी जी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केस कोर्टात या ठिकाणी आली होती, तर याची जी जाहिरात आहे, सॉरी याची जे केसचं काय झालं आहे तर लक्षात ठेवा, ही जी केस होती त्या दिवशी केसची सुनावणी झालेली नाही. सर्वात महत्त्वाचा अपडेट आहे की एक तारखेला केसची सुनावणी झाली नाही. केसची या ठिकाणी पुढची तारीख मिळालेली आहे आणि ती आहे चौदा नोव्हेंबर. किती आहे? चौदा नोव्हेंबर तारीख मिळालेली आहे. परंतु या ठिकाणी बऱ्याच लोकांना अजिबात माहित नाही आणि काही लोकांना माहित असून सुद्धा त्यांना माहित करून घ्यायचं नाहीये. तर या ठिकाणी पहिली गोष्ट, केसचा जो आहे संबंध हा पाहिजे तेवढा नाही, कारण की सरकारनं जर जाहिरात काढली तर या ठिकाणी केस जेव्हा स्टँड आहे तेव्हा स्टँड होईल, तोपर्यंत जाहिरात प्रक्रिया तरी या ठिकाणी सुरू व्हायला पाहिजे. तर यासाठी आपल्याला सगळ्यांना तयारी केली पाहिजे की लवकरात लवकर आपण जे महिला बाल विकास मंत्री आहेत आदितीताई तटकरे यांना लव-, जास्तीत जास्त भेटलं पाहिजे, महिला आयुक्त यांना जास्तीत जास्त भेटलं पाहिजे. कारण की या ठिकाणी दोन हजार एकवीस पासून सुद्धा सरकार त्यावेळेस तर केस सुद्धा नव्हती तरी सुद्धा जाहिरात आली नाही. याचा अर्थ सरकार जे आहे अजून जाहिरातची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. त्यामुळे आपण या ठिकाणी ही जी केस आहे सॉरी ही जी जाहिरात आहे ही निवडणूकच्या अगोदर लवकरात लवकर कशी आणता येईल याची आपण काय केले पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी महिला बाल विकास मंत्री आणि महिला आयुक्त यांना जेवढं जास्तीत जास्त भेटता येईल तेवढं सगळ्यांनी भेटण्याचा प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी मागच्या वेळेस मी मुंबईला गेलो होतो, तुम्ही सुद्धा मुंबईला असता, तुम्ही जेवढे मुंबईला आहेत किंवा ज्यांना या ठिकाणी वेळ मिळेल अशाने सगळ्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांना परत एकदा भेटायचं आहे. मी सुद्धा तुमच्यासोबत कधीही कोणत्याही वेळी त्या ठिकाणी येण्यासाठी तयार आहे की जेणेकरून लवकरात लवकर आपली जाहिरात आली पाहिजे. बऱ्याच महिलांचं वय पंचेचाळीस सरकारनं केलेलं ते सुद्धा संपत चाललेलं आहे आणि असंच जर चाललं तर या ठिकाणी माझ्या हिशोबाने आतापर्यंत तीन जाहिराती यायला पाहिजे होत्या, दोन हजार पंधरा, दोन हजार वीस आणि दोन हजार चोवीस. मात्र एकही जाहिरात आली नाही. एक तर सरकारनं त्या ठिकाणी जाहिरात आतापर्यंत आणली नाही आणि आता तुम्हाला माहित आहे कोर्ट केसमुळे या ठिकाणी जाहिरातचं या ठिकाणी पुढे पुढे ढकलल्या जात आहे. वास्तविक पाहता केसचा आणि जाहिरातचा पाहिजे तेवढा असा संबंध नाहीये, कारण की केस कोर्टात कोण टाकली म्हणजे जाहिरात येत नसते असं काही नसतं. हा, केसेस कशाबद्दल टाकतात की कुठलं त्यांचं प्रॉब्लेम जाहिरात आल्यानंतर, परंतु या ठिकाणी अजून जाहिरात आली नाही, त्यामुळे जाहिरात लवकर येऊ शकते. आपल्या सगळ्यांनी त्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. तुमच्यापैकी जे जे फ्री असतील किंवा ज्यांना या ठिकाणी वेळ असेल त्यांना मी तारीख देतो, त्या तारखेला पुढच्या व्हिडिओ जे माझे असतील त्यात मी तारीख देणार आहे, त्या तारखेला आपण सगळ्यांनी परत एकदा जाऊन मुंबईला जायचं आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तसंच जाता तर सांगतो की आपली नवीन I C D S ची बॅच अंगणवाडी सुपरवायझरची सुरू झालेली आहे, ती तुम्ही जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, ही शेवटची तुमची बॅच असणार आहे, याच्यानंतर तुम्हाला परत बॅच जॉईन करायची गरज पडणार नाही असं मला वाटतंय. येत्या तीन महिन्यामध्ये आपली जाहिरात येऊन जाईल, कारण की आपण जर या ठिकाणी पाठपुरा केला तर नक्की येणार आणि आपण जर घरीच राहिलो तर काही येणार नाही, हे लक्षात ठेवा. तुम्हाला माहिती आहे की या ठिकाणी कोण तुमच्यासाठी किती काय करतंय, मला तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्ही दररोज या ठिकाणी दोन हजार तेरा पासून पाहताय की तुमच्यासाठी कोण किती काम करत आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी आता पुढे जायचं आहे आणि लवकरात लवकर या ठिकाणी या गोष्टीचा निकाल लावायचा आहे. तर या ठिकाणी रिव्हिजनची बॅच तुम्ही जॉईन करू शकता. ज्यांना या ठिकाणी अभ्यास झालेला नसेल किंवा काही जणांना कळत नसेल आणि तुम्हाला एकाच प्रयत्नात यश मिळवायचं असेल तर पर्सनल गायडन्सची ही या ठिकाणी बॅच आहे, ज्याच्यामध्ये माझा वेळ मी तुम्हाला पर्सनली देणार आहे. आपली मेंटरशिपची जी टीम आहे त्या टीममध्ये तुम्हाला शिक्षक लोक कॉल करतील, तुमचा अभ्यासक्रम, तुमचं अभ्यासाचं नियोजन अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी करून घेतल्या जाणार आहेत. आणि ज्यांच्याकडे वेळ आहे, ज्यांचं वय अजून कमी आहे, त्यांनी सेल्फ स्टडी करून सुद्धा तुम्ही या परीक्षेत यश मिळवू शकता किंवा पुढच्या मिळवू शकता. मात्र लक्षात ठेवा, एकाच प्रयत्नात यश मिळवायचं असेल तर तुम्हाला ही एक बॅच सुद्धा पर्याय उपलब्ध आहे. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. तुम्ही जर माझ्या मताशी सहमत असाल तर या ठिकाणी आपण खरंच एकदा जायचं आहे का, तर सगळ्यांनी मला कमेंट करून सांगायचं आहे आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी इतर ग्रुपवर शेअर करायचा आहे. Thank you, धन्यवाद. जर आपण आता काही केलं नाही तर ह्या तारखावर तारखा अशाच पडत राहतील आणि कोणताही निकाल लागणार नाही. तुम्हाला माहिती आहे या ठिकाणी काय काय चालू आहे, मला तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही तुमच्या संबंधित व्यक्तीशी कनेक्टेड ऑलरेडी आहेतच. धन्यवाद.